नमस्कार माझा इंडिया न्यूज पिंपरी चिंचवड शहरातून अत्यंत महत्वाची बातमी तमाम मातंग समाजाच्या मागणीला यश आद्य अध्य, क्रांती गुरु लघुजी वस्तात साळवे पुतळा स्मारक चिंचवड स्टेशन हे आता गुगलच्या नकाशावर दिसणार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रारुप्त विकास आराखडा तयार करीत असताना आद्य क्रांती गुरु लघुजी वस्तात साळवे स्मारक चिंचवड स्टेशन हे वगळण्यात आले होते शहरातील मातंग समाज बांधवांनी प्रारुप्त विकास आराखड्यात स्मारकाचे नाव समाविष्ट करण्याची मागणी करण्यात आली होती या मागणीची दखल घेऊन गुगलच्या नकाशावर देखील आद्य क्रांतिगुरू नऊ देवस्थान साळे यांचे नाव दिसत असल्याने मातन समाजातील प्रमुख पदाधिकारी यांनी फटाके फोडून स्मारकास पुष्पहार अर्पण करून हलगी वाजून आनंद उत्सव साजरा केला यावेळी आद्य क्रांती गुरु वस्ता साळवे प्रबोधन पर्व अध्यक्ष गणेश कलवले राष्ट्रीय काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष चंद्रकांत दादा लोंढे चेतना परिषदेचे ज्येष्ठ नेते नानासाहेब कांबळे शिवशाही व्यापारी संघ संस्थापक अध्यक्ष लोकसेवक युवराज दाखले प्रदेश अध्यक्ष दादा साबळे प्रदेश सचिव सूरज अण्णा कांबळे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शिवाजीराव खडसे शंकर खवळे सागर यादव आदी प्रमुख पदाधिकारी या आनंदोत्सवात सहभागी होते हजारो क्रांतीवीरांचे गुरुवार्य आद्य क्रांतिगुरु लहुजी वास्ता साळवे यांचं स्मारक पिंपरी चिंचवड शहरामध्ये चिंचवड स्टेशन या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी वास्तव्यास होत आहे परंतु याचं लँडमार्क गुगलवरती नव्हतं त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रारुप्त आराखाड्यामध्ये मेट्रोच्या प्रारुप्त आराखाड्यामध्ये हे जे लहुजीवास साळवींचं स्मारक आहे ते दाखवण्यात आलेलं नव्हतं या कामी पिंपरी चिंचवड शहरातील मातंग समाजाच्या माध्यमातून समाजाचं नेतृत्व करत असलेले चंद्रकांत दादा लोंडे यांच्यासोबत शेकडो मातंग समाज बांधवांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडं या ठिकाणी हरकत नोंदवली होती त्या हरकतीची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून आयुक्तांनी या ठिकाणी दखल घेऊन जनसंपर्क अधिकारी प्रफुल पुराणिक यांच्या माध्यमातून गुगुलशी या ठिकाणी संपर्क करून त्या आद्य क्रांतिगुरु लहजी आसाद साळवे यांच्या स्मारकाचं लँडमार्किंग हे गुगलवरती करून जायला याचा समाजामध्ये बहुजन समाजामध्ये मातंग समाजामध्ये प्रामुख्यानं हा आनंदाचा दिवस आहे देशभरातून आपण कुठूनही सर्च केलं तर आद्य क्रांतीगुरू लवजी आसाद साळवे स्मारक सिंकोटेशन हे आपल्याला दिसणार आहे या आनंदोत्सवाच्या ठिकाणी फटाके आणि हालिकेचा नाद करून खऱ्याकडे आनंदोत्सव सादर करण्यात आला प्रसंगी शिवाजीराव खडसे असतील चंद्रकांतदा लोंढे असतील ज्येष्ठ नेते नानासाहेब कांबळे असतील शंकरजी कवळे असतील आद्य क्रांतीकुरु लोचवाच्या प्रबोधन परवाचे अध्यक्ष गणेशजी कलवले असतील पूर्वजांना कांबळे असतील सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी आंदोलन सादर केलं आहे पुन्हा एकदा मेट्रोचे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आम्ही या ठिकाणी मनापासून आभार मानतो धन्यवाद जय लवजी जय भीम जय शिवराय जय महाराष्ट्र सर्वांना पिंपरी चिंचवडकरांना क्रांतीवीर लहुजी वास्ताद साळवे यांच्या पिंपरी चिंचवड शहरातील स्टॅच्यूच डी पी आर प्लॅनिंग मध्ये महानगरपालिकेने जे वगळलेलं होतं ते आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेशी पाठपुरावा करून तसेच देशातील सर्व गोष्टी जिथं आपण सर्च करतो शोधतो त्या गुगललाही याची दखल घेण्यासाठी मागच्या एक महिन्याभरापूर्वी जसा डी पी आर महानगरपालिकेने आराखडा आरा सँक्शन केला होता त्यावेळी आम्ही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं होतं आमच्या तक्रारी नोंदवल्या होत्या या तक्रारीचीच नोंद घेऊन महानगरपालिकेने गुगलला रजिस्ट्रेशन करून आज आज रोजी क्रांतीवीर लवूजी वसाद साळवे यांचं स्टॅच्यू पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने हे उभारलेलं आहे आणि ते मान्य केल्यानंतर त्यांनी सुद्धा त्याला सुधारणा केली असून आज जगात कुठूनही तुम्ही गुगल वरती सर्च केलं तर पिंपरी चिंचवड शहरात नाव लौकिक असलेले क्रांतीगुरु लवजी वस्ताद साळवे यांचं नाव हे कोरण्यात आलेलं आहे नोंदण्यात आलेलं आहे यासाठी आणि ह्या संघर्षासाठी ज्या ज्या मातंग बंधूंनी मला सपोर्ट केला आणि ह्या लढाईमध्ये साथ दिली सोबत दिली या संघर्षाच्या वेळी आमच्या सोबत राहिले त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि विशेषतः आज आधी क्रांती गुरु लोक पर्व दोन हजार पंचवीस ते सव्वीस चे अध्यक्ष गणेशजी कलवले यांच्या अध्यक्षतेच्या कार्यकिर्दीमध्ये जो ऐतिहासिक निर्णय आज ह्या देशाच्या इतिहासामध्ये गुगलला घेण्यात आलेले आहे त्याबद्दल मी त्यांच्या अध्यक्षपदाचा मला अभिमान आहे आणि मी त्यांना शुभेच्छा देतो की तुमच्या कार्यकिर्दीमध्ये गणेशजी आम्हाला अभिमान आहे आम्ही वर्षानुवर्षे सांगू गणेश कलवले अध्यक्ष असताना आमच्या लहूजी वस्ता चाळवेचं नाव हे या जगाच्या नकाशात कोरलं गेलं तुम्ही जगातनं कुठूनही जर आज शोधलं तर तुम्हाला लहूजी वस्ता चाळवेचं स्मारक पिंपरी चिंचवड शहरात कुठे आहे हे गुगल तुम्हाला सांगेल याची दखल गुगलला घ्यावी लागली माझी तमाम मातंग बांधवांना विनंती आहे तुम्ही सर्च करा आणि त्या रेटिंगला तुम्ही लाईक करा आणि तुमच्या कमेंट या गूगल पर्यंत पाठवा गूगलला या शुभेच्छा गेल्या पाहिजेत त्याचबरोबर पिंपरी-चिंचवड शहराचे पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेत असलेले जनसंपर्क अधिकारी प्रफुल्ल पुरानिक साहेब मी त्यांचे आभार मानतो काही दिवसांपूर्वी मी त्यांनाही ही पत्रव्यवहार केला होता कारण आपल्या पिंपरी-चिंचवड शहरातल्या स्मार्ट सिटीचं जे नेटवर्किंगचं काम आहे हे त्यांच्या हातात आहे त्यांना मी जी ऑब्जेक्शन घेतलेली पेपर्स होते आणि या प्रारूप आराखड्यावर तक्रारी दाखल केल्या होत्या या तक्रारींची दखल घेण्यासाठी मी त्यांना विनंती केली होती आणि त्यांनी आपल्या विनंतीचा मान ठेवून गुगलशी कॉन्टॅक्ट करून गुगलचं नेटवर्किंग जिथून शोधलं जातं जिथून केलं जातं त्यांच्याशी संपर्क करून गुरू दिवसात चालव्यांचं या पिंपरी चिंचवड शहरात असलेलं स्मारक जगाच्या आकाशात कसं ठरवून दिसेल आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी आम्हाला मदत आभार मानतो आणि सर्व माध्यम बांधवांचे मी शतशा ऋणी आहे कारण त्यांच्या पाठबळामुळेच आणि त्यांच्या ताकदीमुळे मी आज लहुजी वस्ताद साळवेंचं जगाच्या नकाशामध्ये गुगल मध्ये नाव शोधता येईल या लढ्यासाठी मी पुढे आलो आणि या लढ्याला यश आलो मी तुम्हा सर्व तमाम मातंग बांधवांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो जय लहुजे लहुजी, जाए लहुजी।, जाए लहुजी।